नमस्कार मित्र हो, महाराष्ट्राची लालपरी दिवसेंदिवस अत्याधुनिक होते. आजवर तुम्ही एसटी महामंडळाच्या शिवनेरी, शिवशाही, हिरकणी, यशवंती अशा बसने प्रवास केला असेल, परंतु येत्या मार्च महिन्यापासून एसटी महामंडळाच्या ताफ्यात अत्याधुनिक राजमाता जिजाऊ बस सामील होणार आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने 55 सीटर अत्याधुनिक बसेसची खरेदी केली असून या नव्या बसेसना राजमाता जिजाऊंचं नाव देणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या बसेसची आसन क्षमता 55 इतकी असेल, तर आसन रचना 2x3 अशी असेल. एसटी महामंडळाच्या सध्याच्या बसेसची आसन क्षमता 40 प्रवाशांची असल्याने गर्दीच्या मार्गावर प्रवाशांना स्टँडिंगने प्रवास करावा लागतो. त्यामुळे जिजाऊ बसेस सर्वाधिक गर्दीच्या मार्गावर चालविण्यात येणार आहेत. येत्या मार्च महिन्यापासून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये गर्दीच्या मार्गावर या बसेस धावताना दिसतील. राजमाता जिजाऊंच्या नावाने एसटी महामंडळाकडून सुरू होणाऱ्या नव्या बस सेवेची माहिती देताना मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले, राजमाता जिजाऊ हे केवळ नामकरण नाही, तर स्वराज्याच्या संस्कारांचा, मातृशक्तीच्या प्रेरणेचा आणि प्रवाशांच्या सेवेच्या बांधिलकीचं हे एक प्रतीक आहे. भगव्या आणि पांढऱ्या शुभ्र रंगसंगतीत सजलेल्या राजमाता जिजाऊ बसेस महाराष्ट्राची परंपरा आणि अभिमानाचं सन्मान चिन्ह ठरतील. मार्च 2026 पासून राजमाता जिजाऊ बसेस महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतील प्रवाशांच्या सेवेत दाखल होतील आणि लालपरीच्या प्रवासाची शोभा वाढवतील.